जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे आणि ही रियालिटी माझ्यासोबत सुद्धा घडली आहे, तीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बरेचसेच लोक काय म्हणतात की माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे तेव्हा मी रील्स टाकत आहे आणि ज्या रील्स जे काही आहेत त्याला व्ह्यूज येत नाहीत, म्हणजे माझं अकाउंट ते शॅडो झालेलं आहे, शॅडो बॅन म्हणतात त्याला, शॅडो बॅन झालेलं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, खरोखर इंस्टाग्राम अकाउंट शॅडो बॅन होतो का? इंस्टाग्रामच काय, यूट्यूब म्हणा, फेसबुक, इतर सोशल मीडियाचे अकाउंट शॅडो बॅन होतात का? सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार, कसं ओळखायचं आपलं शॅडो बॅन झालं आहे आणि झालं असेल तर त्याला कशा पद्धतीतून तुम्ही शॅडो बॅन आहे ते जे काय असेल झालं असेल तर त्याला कशा पद्धतीतून तुम्ही काढू शकता, सगळं काय आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि तुमच्यासोबत हा प्रॉब्लेम होत होता का नाही ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, आज ज्या काही मी तुम्हाला गोष्टी सांगणार ह्या प्रॉपर तुम्हाला सगळ्यात पहिले तर ऐकून घ्यायच्या नंतर अप्लाय करायच्या. कशा सांगतात काय, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो खरोखर शॅडो बॅन होतो का नाही सगळं काय मी सांगतो. बरेचसेच क्रिएटर असे सांगतात की तुम्हाला तुमचं अकाउंट शॅडो बॅन झालं आहे, तुम्ही दुसरं अकाउंट क्रिएट करा. बरेचसे यूट्यूबर्स सांगतात की तुमचं यूट्यूबचं जे की चॅनल आहे ते सुद्धा शॅडो बॅन झालं आहे, दुसरं क्रिएट करा. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, स्वतः माझ्यासोबत घडलेल्या गोष्टी आहेत ते तुम्हाला रियालिटी सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जसं की बघू शकता आता माझं जे की इंस्टाग्राम अकाउंट आहे ते मी ओपन करून घेतो. जसं की हे इंस्टाग्राम अकाउंट मी इथून ओपन करून घेतो. ओपन केलं तर रिफ्रेश करतो. बरेचसे जण म्हणतात तू फेक दाखवत आहे अशा गोष्टी म्हणतात, त्यामुळे रिफ्रेश केला आहे. बघू शकता 112 माझे फॉलोअर्ससुद्धा आहेत. रील्स बघू शकता व्ह्यूजसुद्धा मला काय जास्त येत नाहीत. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कधीसुद्धा तुमचं इंस्टाग्राम अकाउंट असो, यूट्यूबचं अकाउंट असो, फेसबुकचं अकाउंट शॅडो बॅन कधीच होत नसतं. हा शब्दच हुडकून कोणीतरी काढला आहे, कोणत्या तरी क्रिएटरनं तो शब्द सगळीकडे अशा पद्धतीने व्हायरल होण्यासाठी वापरला आहे. कारण की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बरेचसेच क्रिएटर्स म्हणतात की माझं जे काही अकाउंट आहे ते शॅडो बॅन झालं आहे, मला व्ह्यूज येत नाही. एक गोष्ट सांगतो, एकच गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे तर तुम्हाला एक गोष्ट काम करायची, तुमचं अकाउंट शॅडो बॅन झालेलं आहे काय, तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, मला बघू शकता इथे व्ह्यूज आले आहेत 25,000, कुठं आले 2,000, कुठं 600, कुठं 700, 800 अशा व्ह्यूज आले आहेत. म्हणजे माझं अकाउंट का शॅडो बॅन आहे का? नाही, असं नाही. कारण की बघू शकता जसं की आता मी आवाज कमी करून घेतो, जी की रील्स आहे ती मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर इथे बघू शकता, इथे मी सगळ्या गोष्टी आहेत ते चेक करू शकता, तुम्हाला पण माहिती आहे इथून जी काही हायलाईट त्या गोष्टीचा बघू शकता. इथे तुम्हाला कळतं लगेच नॉन फॉलोअर्सला माझी रील्स आहे ती सजेशन होत आहे. मग माझे जे काही अकाउंट आहे कसं शॅडो बॅन झालं आहे म्हणायचं. ज्यावेळेस तुमचं शॅडो बॅन होतं किंवा काय प्रॉब्लेम येतो तो कसा पाहायचा ते सुद्धा सांगतो. जी की बघू शकता येथे बघू शकता फॉलोअर्सपर्यंत किती गेले आहे. त्यानंतर खालीसुद्धा गेल्यानंतर तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी आहेत ते समजतं तुमच्या रील्स विषयी. ओके, या गोष्टी तुम्हाला समजले. जर तुम्हाला वाटत असेल की आपली आयडी ती शॅडो बॅन झाली आहे तर त्याला एक ट्रिक आहे, जसं की इथे थ्री लाईनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि येथे क्लिक केल्यानंतर खाली गेल्यानंतर येथे एक तुम्हाला अकाउंटचा ऑप्शन भेटतो, जसं की अकाउंट स्टेटसचा हा ऑप्शन आहे. ह्या ऑप्शनवर जर तुम्ही क्लिक केलं तर येथे अकाउंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येथे बघू शकता मॉनिटाईज सगळ्या गोष्टी इनेबल आहेत. जर काही इथे प्रॉब्लेम असेल तर समजायचं की बाबा ना आपल्याला काहीतरी आपल्या अकाउंटवर प्रॉब्लेम आहे. जसं की दुसरं सुद्धा मी अकाउंट असेल ते ओपन करून जातो. जसं की इथून मी गेलो, माझं दुसरं जे काही अकाउंट असेल ते मी इथून ओपन करून जातो. ओके, हे जे काही अकाउंट आहे ते मी ओपन करून घेतलं, हे माझं दुसरं अकाउंट आहे. त्यानंतर ते थ्री लाईनवर जर क्लिक केलं आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो ह्याच्यावर मला प्रॉब्लेम होता. जसं की आता बघू शकता ओपन झालं, त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत जातो आणि येथे एक ऑप्शन भेटतो अकाउंट स्टेटसचा. ह्या ऑप्शनवर जर मी क्लिक केलं तर बघू शकता जी की आहे येथे बघू शकता मॉनिटायझेशनचा मला प्रॉब्लेम आहे. म्हणजे की मी काय ना काय थोडीशी चुकी केल्यामुळे ती काही मॉनिटायझेशनचा मला प्रॉब्लेम आला आहे. म्हणजे मी जी काही स्पॉन्सर कोणाला करू शकत नव्हतो, कोलॅप्स ह्या गोष्टी मी करू शकत नव्हतो, इथं मॉनिटायझेशन जी काही आहे ते डिसेबल झाल्यामुळे. बाकी सगळ्या माझ्या गोष्टी आहेत त्या जी काही आहेत व्यवस्थित आहेत. थोडंसं मी काहीतरी चुकीची गोष्ट केली त्यामुळे मी ते काय सांगत नाही, कारण की थोडा मला प्रॉब्लेम येऊ शकतो चॅनलवर, त्यामुळे हा मला प्रॉब्लेम आलता. पण एक गोष्ट सांगतो, खरंच तुमचा अकाउंट शॅडो बॅन जर झाला असेल तर एक ट्रिक अप्लाय करायची. एक 2 ते 3 दिवस रील्स टाकायच्या, नंतर रील्स आहेत त्या कंटिन्यू डेली तुम्हाला रील्स टाकायच्या, एक दिवससुद्धा चुकवायचा नाही. फक्त हे तुम्हाला मी सांगतो 3 ते 4 महिने तुम्ही करून पहा, 100% एक ना एक रील व्हायरल होणार आहे. माझीसुद्धा झाली नाही, मी तुम्हाला सुद्धा दाखवतो. जसं की माझा अकाउंट आहे, ही बघू शकता, इथून गेलो आपण, याच्यावर जर गेलो समजा हे माझे अकाउंट आहे समजा, तर ह्यातील एक सुद्धा माझी रील्स आहे ती व्हायरल झाली, फॉलोअर्स बघा, पण मी रेग्युलर रील्स टाकत आहे बघू शकता अशा पद्धतीतून. तसंच माझं यूट्यूबचं सुद्धा तुम्हाला दाखवतो की वाईटी स्टोरी मी जर ओपन करून घेतलं, लाईव्ह प्रूफ मी दाखवत आहे, तर येथे सुद्धा माझी एक सुद्धा रील्स आहे ती व्हायरल होत नव्हत्या, यूट्यूबवरची व्हिडिओसुद्धा व्हायरल होत नव्हत्या. पण मी एकच गोष्ट केली, ती म्हणजे कन्सिस्टंटने मी व्हिडिओ अपलोड केलं. रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, ती बघू शकता रेग्युलर मी व्हिडिओ अपलोड करत आहे, त्यामुळे मला दिवसाला 1 2 5 10 15 माझे सबस्क्राईब म्हणा फॉलोअर्स 1 2 वाढायला आहेत. अशा पद्धतीतून तुम्हाला डेली काम करायचं आहे. बाकी कुठल्याही क्रिएटरचं काहीसुद्धा ऐकू नका, तुम्ही चुकीचं कोणाचं ऐकता. जर तुम्ही दुसरी ID काढा, इकडे 400 400-500 व्हिडिओ टाकलेत आणि ते व्हिडिओ त्यावेळेस तुमचे व्हायरल होण्याच्या स्टेपला आलेले असतात आणि त्याच वेळी तुम्ही चूक करता की दुसऱ्या अकाउंटवर दुसरे व्हिडिओ टाकता आणि अचानक तुम्ही जी की आहे जर समजा एखादं प्लॅटफॉर्म आता यूट्यूबवर व्हिडिओ टाकता आणि अचानक तुमचे 700-700 फॉलोअर्स झाले आणि अचानक एक 2 ते 3 वर्ष तुम्ही व्हिडिओ टाकलात किंवा 2 ते 3 महिन्याचा गॅप घेतला, नंतर तुम्हाला तो प्रॉब्लेम येणारच व्ह्यूचा. नंतर तुम्हाला तिथने 3 ते 4 महिने रेग्युलर व्हिडिओ अपलोड टाकून नंतर ती रीच आहे ती अप करावी लागणार आणि नंतर जी की आहे व्यवस्थित तुमचा चॅनल आहे तो चालू शकतो. जसं की बघू शकता मला व्ह्यूज येत नाहीत पण मी रेग्युलर व्हिडिओ टाकतो, पण मला आता इथे व्ह्यूज बघू शकता आणि अचानक मी पॉप्युलरमध्ये जर गेलो, हे माझं यूट्यूबचं आहे, इंस्टाग्रामला सुद्धा मला 3000 4000 2000 1000 अशाच मला रील्सला व्ह्यूज येतात, व्ह्यूज येत नाहीत. पहिली गोष्ट बघू शकता इथे बघू शकता 33,000 9,000 9,000 4,000 2,000 बघू शकता. जर मी रेग्युलर जर राहिलो नसतो तर मला हे व्ह्यूज आल्या नसत्या. हाच महत्त्वाचा पॉईंट असतो. तुम्ही रेग्युलर व्हिडिओज अपलोड करा, दररोज तुम्हाला इम्प्रूव्हमेंट थोडी थोडी केली तर ओके होऊन जाईल. रील्स 100% व्हायरल होतात. शॅडो बॅन हे डोसक्यातनं काढून टाका, या गोष्टी फालतूच्या आहेत, कोणीसुद्धा तुम्हाला सांगू शॅडो बॅन अकाउंट होत नसतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तो थोडासा मोठा झाला असेल तर व्हिडिओ तो शेअर करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.